दुसऱ्यांपासून या गोष्टी नेहमी लपवून ठेवा. प्रत्येकाच्या आयुष्यात काही गुप्त आणि खाजगी गोष्टी असतात, परंतु सर्वच गोष्टी आपल्या मित्रांबरोबर किंवा नातेवाईकांना सांगणे तेवढे योग्य नसते जेवढे आपल्याला वाटत असते. आपल्या आयुष्यात आपल्याबरोबर राहणारी सर्वच माणसे वाईट नसतात आणि आपल्या आयुष्यातील सर्वच माणसे चांगलेसुद्धा नसतात. त्यामुळे आपल्याला काही गोष्टी आपल्या व्यतिरिक्त कोणाला सांगितल्या नाही पाहिजे. चला पाहूयात या गोष्टी. नंबर एक, छोट्या मोठ्या समस्या प्रत्येकाच्या जीवनात तर नेहमीच असतात. पती पत्नी यांचा संसार किंवा त्यांच्यातील नाते हे गोपनीय ठेवले पाहिजे. काही लोक तर त्यांचं आपल्या पत्नीबरोबर कसं पटत नाही किंवा त्यांच्यात कसा व्यवहार आहे हे दुसऱ्यांना सांगत राहतात. आपल्या परिवारातील समस्या नेहमी गुप्त ठेवत जा, अन्यथा ऐकणारे मजा घेऊन निघून जातील आणि त्याचा पश्चाताप तुम्हाला होईल. नंबर दोन, कोणी तुमचा कितीही भरवशाचा माणूस जरी असला तरी आपली कमतरता कोणाला सांगितली नाही पाहिजे. आणि ज्या प्रकारे आपण आपल्यातली कमतरता कोणाला सांगू नये त्याचप्रमाणे आपली ताकदही लोकांपासून गुप्त ठेवली पाहिजे. नंबर तीन, आपल्या विचारांमध्ये आपण काय करणार आहोत हे नेहमीच असते, परंतु कोणी कितीही जवळचा असेल तरी भविष्यातील आपल्या योजना कोणालाही सांगितल्या नाही पाहिजे, कारण आपल्याला माहीत नसते की वेळेच्या बदलानुसार त्याच जवळच्या व्यक्तीच्या नात्यात काय बदल होईल. नंबर चार, प्रत्येकाच्या जीवनात खूप गुप्त आणि खाजगी गोष्टी असतात, त्या नेहमी आपल्यापुरत्याच मर्यादित ठेवल्या पाहिजेत. आपल्या झोपेच्या किंवा आपल्या खाण्यापिण्याबद्दलच्या सर्वच गोष्टी जगजाहीर करायची गरज नसते. नंबर पाच, तुमचे ध्येय हे फक्त तुमचेच ध्येय असले पाहिजे. कोणतीही कल्पना शंभर टक्के परफेक्ट नसते. जर तुम्ही एखाद्याला तुमची कल्पना सांगता तर त्याच्या ईर्ष्येमुळे तुम्हाला तो माणूस त्या कल्पनेसाठी पूर्णपणे नकार देईल. त्यामुळे तुमच्यातील उत्साह कमी होईल, त्याचा वाईट परिणाम तुमच्या कामावरही होईल. त्यामुळे आपण एखादे काम करत असताना अंतिम टप्प्यात येईपर्यंत त्याच्याविषयी कोणाशीही चर्चा करू नये. नंबर सहा, आपल्यातली कमतरता कोणालाही सांगू नये. जर तुम्ही सांगत असाल तर त्याच गोष्टीचा फायदा करून घेतला जाईल. अशा लोकांपासून नेहमी कमी बोला जे तुम्हाला खोदून खोदून काही गोष्टी विचारत असतात. नंबर सात, प्रत्येक कुटुंब हे एक वेगळीच दुनिया असते. या दुनियेत काही झाले तरी लगेच बाहेरच्या लोकांपुढे व्यक्त करू नये. घरातील गोष्टी किंवा वाद कोणाला सांगितल्याने जरी मन हलके झाले असे वाटले तरी ते हे खूप वेळ आपल्या समस्या आणखीन वाढू देऊ शकतं. नंबर आठ, लोकांना नेहमी हे माहीत करून घ्यायचं असतं की तुम्ही किती कमवत आहात.
जर तुम्ही हे सरळ सरळ नाही सांगितले तर अशी लोकं दुसऱ्या प्रकारे चौकशी करून अंदाज लावतात. त्यामुळे तुम्ही तुमचे धन किंवा तुमची आर्थिक परिस्थिती जेवढी होईल तेवढी गोपनीय ठेवा, तेच तुमच्यासाठी चांगले आहे. यासाठी नाही की लोक तुमच्याकडे कर्ज मागतील आणि पुन्हा परत करणार नाहीत. त्याची काही अजूनही कारणे आहेत. आपल्या धनाला आपल्या जवळच्यांपासून गोपनीय ठेवण्याचा सल्ला नेहमी दिला जातो, परंतु नेहमी या गोष्टीची काळजी घ्या की तुमच्या पत्नीपासून धन गुप्त ठेवले तर तेच धन तुम्हाला दुःखदायक ठरू शकते. नंबर नऊ, खूप सारे लोक असे असतात की जे प्रत्येकाला आपल्या घरात घेऊन येतात आणि घरातील कोपरा न कोपरा ओळखीचा करून देतात. जे तुमचा विश्वासपात्र आहेत त्यांनाच ती सूट दिली जाऊ शकते, परंतु काही लोक असे असतात तुमच्या घरात घुसून अशा गोष्टी पाहण्यात उत्सुक असतात, त्यांच्याशी तुमचा संबंध नाही. त्यासाठी ज्याच्यावरती विश्वास ठेवता तो तेवढा विश्वासपात्र आहे का हेही पाहणं गरजेचं आहे. नंबर दहा, तुम्ही जे दान करता ते स्वतःपुरतेच मर्यादित ठेवत जा, कारण जे दान गोपनीय असते त्यावर ईश्वराची नजर असते आणि जे दान हे जगजाहीर करतात ते व्यर्थ असते. जर मंदिरात दान केले, कोणा गरिबाला जेवू घातले, अशा गोष्टी लोकांना सांगत सुटू नये. नंबर अकरा, गुरुमंत्र. जर तुम्ही योग्य गुरुकडून काही दीक्षा घेतली असेल तर त्यांच्याकडून मिळालेला गुरुमंत्र हा गोपनीय ठेवा.